युनेस्कोच्या जागतिक वारसा केंद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांची नोंद झाली आहे. ही खूप अभिमानास्पद बाब आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास किती गौरवशाली होता, वैभवशाली होता आणि किती तो पराक्रमाने भरलेला होता, त्यांचं शौर्य किती मोठं होतं. आता याची नोंद एका जागतिक संघटनेने घेतली आहे. वर्ल्ड हेरिटेज लिस्टमध्ये बारा किल्ले आहेत, ज्यामध्ये Rajgad, Raigad, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, खांदोरी, साल्हेर तसंच Gingee जे तमिळनाडूमध्ये आहे. हे सगळे बारा किल्ले वर्ल्ड हेरिटेज लिस्ट जागतिक वारसा केंद्र म्हणून नोंद झालेली आहे. त्याच्यामुळे आता छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचणार आहे. मराठा लष्करी भूप्रदेश म्हणून या गड किल्ल्यांची नोंद झालेली आहे. प्रत्येक गड किल्ल्याचं जे बांधकाम होतं ते ऐतिहासिक होतं आणि एवढ्या उंचावर एवढं भव्य असं बांधकाम साडेतीनशे पेक्षा जास्त वर्ष, तीनशे पंच्याण्णव वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वामध्ये झालेलं होतं. त्याचबरोबर सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदोरी यासारखे जे किल्ले होते ते समुद्राच्या मध्यभागी बांधलेले होते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली. त्यामुळे त्या काळात मिलिटरी जिनियस असे बांधकाम आहे. युद्धाच्या वेळेस याचे जे दरवाजे होते प्रत्येक गड किल्ल्यांचे ते शत्रूला दिसूनही येत नव्हते. एवढ्या मुत्सुद्दीपणाने या गड किल्ल्यांची रचना आहे. मिलिटरी जिनियस म्हणतात जे स्ट्रक्चर आहे. त्यामुळे हे गड किल्ले वर्ल्ड हेरिटेज लिस्ट जागतिक वारसा केंद्र म्हणून युनेस्कोच्या यादीमध्ये सामील झालेले आहेत. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये आल्याचा फायदा काय आहे? तर युनेस्को ही संस्था डायरेक्ट निधी देते का? तर ती अजिबात देत नाही. परंतु युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज लिस्टमध्ये आल्यामुळे या किल्ल्यांचं, वास्तूंचं जतन व संवर्धन करण्यासाठी जगभरातील मोठमोठ्या कंपन्या पुढाकार घेतात, निधी उभारण्यास मदत केली जाते. तसंच छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा गौरवशाली, वैभवशाली, जाज्वल्य पराक्रमाचा इतिहास जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचला जातो. त्यामुळे पर्यटनालाही चालना भेटते. युनेस्कोच्या यादीमध्ये गड किल्ल्यांचा समावेश व्हावा जागतिक वारसा केंद्र म्हणून यासाठी विशेष प्रयत्न छत्रपती संभाजी महाराज जे कोल्हापूरचे आहेत त्यांनी दोन हजार सोळा पासून केले होते आणि त्याला कुठेतरी आता आठ ते नऊ वर्षांनी एक यश आले आहे. खूपच ही चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर आज छत्रपती संभाजी महाराज यांचं विधान होतं की हे बारा किल्ले तर आलेच या वर्ल्ड हेरिटेज लिस्टमध्ये, पण यापुढे जर आपण इतर किल्ल्यांकडे पण लक्ष दिलं व त्यांचं संवर्धन व जतन व्यवस्थित केले तर येणाऱ्या काळामध्ये बाकीचे किल्ले पण हळूहळू वर्ल्ड हेरिटेज लिस्टमध्ये सामील होतील आणि आपला इतिहास किती गौरवशाली आहे ते येणाऱ्या पिढ्यानपिढ्यांना माहिती होईल जगभरात. त्यामुळे महाराष्ट्र सरकारला मी आवाहन करतो, इतर जे गड किल्ले आहे महाराष्ट्रामधील त्यांची पण डागडुजीकरण त्वरित करावं, जतन करावं, संवर्धन करावं, म्हणजे बाकीही किल्ले वर्ल्ड हेरिटेज लिस्टमध्ये सामील होतील. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.